नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचं भूगोल विषयाचं जे चौथं प्रकरण आहे हवेचा दाब, या प्रकरणावर आधारित स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सातवी असा मेसेज करा, मी इयत्ता सातवीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. तर इथे आपल्याला पहिला प्रश्न काय दिला आहे बघा, कारणे द्या. मग त्यामधील पहिला उपप्रश्न आहे हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. मग इथे आपण पहिला मुद्दा लिहायचा, हवेतील धुलीकण, बाष्प, जड वायू इत्यादी घटकांचे प्रमाण भूपृष्ठालगत जास्त असते. उंची वाढत जाते तसे हे प्रमाण कमी होते. म्हणजेच भूपृष्ठापासून जसजसे उंच जावे तसतशी हवा विरळ होत जाते, म्हणून हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. तर अशा पद्धतीने आपण हे पहिलं उत्तर लिहिलेलं आहे. आता दुसरा उपप्रश्न पाहूयात, हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते. मग इथे पहिला मुद्दा आपण असा लिहूयात की सूर्याच्या उत्तरायण व दक्षिणायन या क्रियांमुळे पृथ्वीवर पडणाऱ्या प्रकाशाचा कालावधी आणि तीव्रता विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिण गोलार्धादरम्यान बदलत जाते. त्यामुळे तापमान पट्टे व त्यावर अवलंबून असलेल्या दाबपट्ट्यांच्या स्थानात बदल होतो. हा बदल सर्वसाधारणपणे उत्तरायणात पाच अंश ते सात अंश उत्तरेकडे किंवा दक्षिणायनात पाच अंश ते सात अंश दक्षिणेकडे सरकतात. अशा प्रकारे हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते. आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. इथे दुसरा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. आता या दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर दुसऱ्या प्रश्नातील पहिला उपप्रश्न असा आहे की हवेच्या दाबावर तापमानाचा कोणता परिणाम होतो. मग इथे उत्तर लिहायचं आहे, तापमान व हवेचा दाब यांचा जवळचा संबंध आहे. जेथे तापमान जास्त असते तेथे हवेचा दाब कमी असतो. जास्त तापमानामुळे हवा गरम होते, प्रसरण पावते आणि हलकी होते. जमिनीलगतची अशी हवा आकाशाकडे वर जाते, त्यामुळे सदर प्रदेशातील हवेचा दाब कमी होतो. आता पुढील उपप्रश्न पाहूयात. उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा का निर्माण होतो? मग इथे लिहायचं आहे, पृथ्वीच्या ध्रुवाकडे जाणारा भाग तौलनिकदृष्ट्या वक्राकार आहे.
त्यामुळे ध्रुवाकडील प्रदेशाचे क्षेत्र कमी होते. या आकारामुळे वाऱ्यांना बाहेर पडण्यास जास्त वाव मिळतो. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील हवेच्या कमी घर्षणामुळे तसेच परिवलनाच्या गतीमुळे या भागातील हवा बाहेर फेकली जाऊन उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. तर अशा पद्धतीने आपलं हे उत्तर इथे कंप्लीट झालेलं आहे. आता पुढे जाऊयात. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. तर पहिली टीप काय आहे बघा, मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे. मग इथे आपण लिहायचं आहे, विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. उंचावरील कमी तापमानामुळे ती थंड होऊन जड होते. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पश्चिम अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. परिणामी उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. हे पट्टे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे म्हणून ओळखले जातात. ही हवा कोरडी असते, त्यामुळे या प्रदेशात पाऊस पडत नाही. परिणामी पृथ्वीवरील बहुतेक उष्ण वाळवंटे या प्रदेशात आढळतात. आता पुढील उपप्रश्न पाहूयात. हवेच्या दाबाचे क्षितिज समांतर वितरण. तर इथे पहिला मुद्दा लिहायचा, पृथ्वीच्या पृष्ठभागावर आडव्या दिशेत अथवा क्षितिज समांतर दिशेत वायुदाब सारखा नसतो. वायुदाबात प्रदेशानुसार फरक पडतो. हवेच्या दाबाच्या अशा वितरणास आडव्या दिशेतील वितरण किंवा क्षितिज समांतर वितरण म्हणतात. आता प्रश्न चौथा, गाळलेल्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. मग इथे पहिला उपप्रश्न आहे, हवा उंच गेल्यावर टिंबटिंब होते. तर इथे योग्य पर्याय आहे विरळ, म्हणून आपण लिहायचं हवा उंच गेल्यावर विरळ होते. त्यानंतर पुढील प्रश्न, हवेचा दाब टिंबटिंब या परिमाणात सांगतात. तर इथे योग्य उत्तर आहे मिलीबार, म्हणून आपण इथे पुन्हा लिहून घ्यायचं, हवेचा दाब मिलीबार या परिमाणात सांगतात. पृथ्वीवर हवेचा दाब टिंबटिंब आहे. तर पृथ्वीवर जो हवेचा दाब आहे तो नेहमी असमान असतो, म्हणून आपण इथे लिहायचं पृथ्वीवर हवेचा दाब असमान आहे. पाच अंश उत्तर व पाच अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान टिंबटिंब दाबाचा पट्टा आहे. तर इथे विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा असतो, म्हणून आपण लिहायचं पाच अंश उत्तर व पाच अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा आहे.
त्यानंतर पुढे प्रश्न पाचवा, तीस अंश अक्षवृत्तापाशी जास्त दाबाचा पट्टा कसा तयार होतो, तो भाग वाळवंटी का आहे? तर याचं उत्तर लिहिताना आपण लिहून घ्यायचं आहे, विषुववृत्तीय उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. उंचावरील कमी तापमानामुळे ती थंड होऊन जड होते. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान जमिनीकडे खाली येते. परिणामी दोन्ही गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान हवेचे जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. ही हवा कोरडी असते, त्यामध्ये बाष्पाचं प्रमाण खूप कमी असते, त्यामुळे या प्रदेशात पाऊस पडत नाही. परिणामी पृथ्वीवरील बहुतेक उष्ण वाळवंटे या प्रदेशात आढळतात. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर कंप्लीट केलेलं आहे आणि या प्रश्नासोबतच चौथ्या प्रकरणाचा स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा, व्हिडिओ खाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.